कल्याण येथील अभिनेते, कवी, लेखक, गझलकार दिवंगत श्री अर्जुन ढाकणे यांचे नुकतेच अकस्मात अपघाती निधन झाले. अर्जुन ढाकणे हे पुलकट्टा कल्याण या संस्थेचे संस्थापक सदस्य होते. त्या अनुषंगाने अर्जुन ढाकणे यांच्या गुणांचा जागर करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पुलकट्टा संस्थेने पुलकट्टा वाचनालय, नक्षत्र उद्यान, सुभाष मैदान, कल्याण इथे नुकतेच दिनांक 25 मे 2025 रोजी श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदरवेळी नाट्य दिग्दर्शक, सिने नाट्य अभिनेते श्रीराम दौंड श्रद्धांजलीपर भाषणात बोलत होते. ते पुढे म्हणाले की अर्जुन ढाकणे हा माझा मित्र होता. कविता कशी लिहावी, त्यासाठी काय वाचावे याबाबत मला धडे देत होता. तेव्हाचे तो मी दिग्दर्शक करीत असलेल्या नाटक एकांकिकामध्ये अभिनय करीत होता. त्यावेळी अभिनय करताना त्याने आपल्यातला कवी कधीच आपल्या अभिनेत्यावर हावी होऊ दिला नाही. उपस्थित पुलकट्टा संयोजक प्राचार्य महेंद्र भावसार, किशोर खराटे, संजय वाजपेयी, रमेश आव्हाड, ज्योती अय्यर, विजय यांनी अर्जुन ढाकणे यांच्या आठवणीचे किस्से सांगून त्यांच्या आरसपाणी या काव्यसंग्रहातील कविता सादर करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सदरवेळी अर्जुन ढाकणे यांचे मुले अवधेत स्वामी ही उपस्थित होते. सदरवेळी त्यांनी आपल्या वडिलांच्या आठवणींना उजाळा देऊन त्यांच्या काव्यसंग्रह उपस्थितांना भेट दिला.
अर्जुन आणि माझी जी ओळख झाली होती ती विकास कॅन्टीनमध्येच. हे कोण म्हणतो आम्ही इकडे भेटलो, आम्ही तिकडे भेटलो, आम्ही तिकडे भेटलो, पण आमच्या सगळ्यांचं भेटीचं जे ठिकाण होतं, जो स्वर्ग होता, जिथे आम्ही सगळे एकत्र यायचो, ते म्हणजे विकास कॅन्टीन. म्हणजे जशा आमच्या स्मृती मित्रांच्या आहेत ना, तशी विकास कॅन्टीन ही आमच्या हृदयामध्ये, आमच्या अगदी नखशिखांत भरलेली एक मोठी, प्रचंड मोठी अशी आठवण आहे, जिथे आम्ही डेव्हलप झालो. त्याच विकास कॅन्टीनमध्ये मी बसलेलो होतो. अर्जुन कोण मला माहीत नाही, सुनील कुंभार कोण मला माहीत नाही, आणि मी एक राणा म्हणून एक तिथे आहे, प्रभाकर खेडेकर, त्याला काही एक कवितेचा गंध नाही, कसला गंध नाही. आणि मी नुकतंच काहीतरी दोन चार शब्द मला काहीतरी माहीत होते आणि मी कविता लिहिण्याचा तोडका मोडका प्रयत्न केला होता. तसं कवितेचं माझं अंग नाही. आणि ते त्याला वाचून दाखवत असताना सुनील कुंभार आणि अर्जुन पुढच्या बाकड्यावर बसले होते विकासच्या, आणि ते हसले एकदम जोरात दोघेही. ते स्वाभाविक आहे, मला जरा ते अरे यार मी कविता वाचून दाखवली आणि हे दोघंही हसतायत, कोण समजतात हे स्वतःला वगैरे असं ते मला वाटलं. आणि मग अर्जुन आणि सुनील तो राणा उठून गेल्यावर तिथे आले. म्हणजे मित्रा तुझं नाव काय? म्हटलं रामदौंड. काय करतो? म्हटलं मी काही नाही, मी नाटक वगैरे करतो, एकांकिका वगैरे करतो. बरं, मग तू आता काय ऐकवलं त्याला? म्हटलं मला सुचलं होतं कविता, तर ती ऐकवली मी. तर अर्जुन म्हटलं राग नको मानू मित्रा, पण याला कविता नाही म्हणत, कविता अशी नसते, किंवा कविता कशीही असते पण अशी नसते, <laughs> कारण तुझी कशीहीच्याही पलीकडे आहे.
त्यांनी म्हटलं, अरे बाप, हे तर काय भयंकर बोलतायत हे लोक. नाही हो. मग त्याने मला काय दिलं, अगदी साधं कवितेचं एक पुस्तक दिलं, ह्या वाचून बघ. ते वाचलं. मग त्याने मला शिरवाडकरांचा विशाखा दिला, तो वाचला. त्याच्यानंतर मला अजून 2-3, मला वाटतं यशवंत मनोहरांचा संग्रह दिला, उत्थान गुंफा मला वाटतं, तो वाचला मी. त्याच्यानंतर मला त्यांनी हिंदी पुस्तक दिलं, परछाईया दिलं साहिर लुधियानवीचं, ते वाचलं मी. नंतर मला अमृतांची ॲक्टिव्हिटीज सुरू झाली. आता इतकं कवितेवरती अधिकारवाणीने बोलणारा अर्जुन, मला कविता समजून सांगणारा अर्जुन, मला कवितेसाठी वाचन पुरवणारा अर्जुन, जेव्हा नाटकाच्या फ्लोअरवर आला, रिहर्सलच्या फ्लोअरवरती आला, तेव्हा त्याच्यातला कवी कधीच हावी होऊन दिला नाही.
तंग आहे आयुष्य, तंग आहे, फुकटेच संग आहे, फुकटेच संग आहे, आयुष्य तंग आहे. माझ्या तुझ्या भुकेला, माझ्या तुझ्या भुकेला जळणे अभंग आहे.
दूर दूर अंतरापलीकडे मी पाहतो, वर्तमान का असे मी पुन्हा हरवितो. दूर दूर अंतरापलीकडे मी पाहतो, वर्तमान का असे मी पुन्हा हरवितो. क्षण एक दुर्दैवी पण बनते याद का, क्षण एक दुर्दैवी पण बनते याद का, वळणा वळणावरी मग घालतो.
92 पासून आमचा अड्डा असायचा विकास हॉटेल क्रिएटरचा. तेच आता आम्ही आठवण काढत होतो, कसं कसं आम्ही करत होतो. क्रिएटर नावाच्या एकांकिकेमध्ये माझा आणि अर्जुनचं ओपनिंग सीन होता. सुरुवात अशी, मी बसली आहे खुर्चीवर आणि सडनली काहीतरी असा गोळा माझ्या समोर येतो आणि मी दचकून घाबरून विचार, कोण आहेस तू, कोण आहेस तू, असं समोर का आलास? आणि त्यात निष्किलपणे हसून अर्जुनचं सेंटेन्स होतं, ज्याची इतकी वर्ष तू वाट बघतीयस त्याला ओळखलं नाही, की तुझा गर्भ आहे. इथून त्या एकांकिकेची सुरुवात होते. एकांकिकेनं एका स्त्रीच्या मनाला खूप टच होईल असं होतं, एक वांज असते आणि तिच्या आयुष्यातले जे काही तिला प्रश्न सामोरे जावे लागतात अशा त्याच्यावरती होतं. आणि मी खूप त्या रोलमध्ये इन्व्हॉल्व झाली होती, तेवढाच अर्जुन इन्व्हॉल्व झाला होता. आमच्या त्या एंट्रीवरती खूप चर्चा झाली की एंट्री नेमकी कशी व्हावी, तो गर्भ आहे, तो गर्भ येतो, तो गर्भ बाहेर कसा, शरीराच्या बाहेर कसा आणि त्याचं इंटरॅक्शन कसं होईल. मग आम्ही, राम होता, प्रशांत हिरे होता, समीर, तर माझा आणि अर्जुनचा संपर्क आणि आमचं जे संबंध आहे ते नाटकाविषयी आहे, पण तो इतका उत्तम कवी आहे. त्याची कविता ऐकून मला असं वाटतं की त्याचं ती जी बाजू होती ते I missed out on that.
अस्तित्व म्हणजे काय? माणसाचं अस्तित्व म्हणजे लक्षावधी अस्तित्वांचा घनाशय पुंज. एखादा जेव्हा जातो तर त्याच्या जाण्याबरोबर आपण सुद्धा गेलेलो असतो. कुठला तरी एक आपला अंश आहे, तो अंश सुद्धा गेलेला असतो. आणि मला असं वाटतं ही जी भावना आहे हीच नेमकी भावना मला यावेळेला व्यक्त करायची वाटते. त्याचं जे जाणं, अचानक जाणं, हे आपल्याला थोडंसं वेदनादायी आहे, दुःखदायी आहे, पण त्याचबरोबर त्याच्या कुटुंबाला सुद्धा हे अत्यंत दुःखाच्या प्रसंगाला ते सामोरे गेले. हे सगळ्यातून सावरण्याची शक्ती त्यांना मिळो अशी मी प्रार्थना करतो. आणि मगाशी हे पुस्तक वाचत असताना तिच्या कविता मी वाचल्या आणि त्या कवितेची जी ताकद आहे ती ताकद मला नेमकी लक्षात आली. परंतु
अशी वेळ वेळ येईल, अचानक अर्जुनला श्रद्धांजली व्हायला लागेल हे अपेक्षित नव्हतं. पण नियती एवढी कठोर आहे की ती मध्येच असं घाव टाकते आणि वेदना होतात. अर्जुनच्या जाण्याने व्यक्तिगत पण लॉस झालेला आहे आणि फुलकट्ट्याला पण बराच लॉस झालेला आहे. फुलकट्ट्याच्या स्थापनेच्या वेळेस अर्जुनने एवढं जीवापाड मेहनत घेतली. गल्लोगल्लीत जाऊन साहित्यिक लोकांना भेटून आम्ही दोघंजण मदत करत होतो. बाजूबाजूच्या गल्लीमध्ये असलेल्या फलकावरती अर्जुनच्या स्वच्छ अक्षरामध्ये, आता साहित्यिकांनो, नवोदितांनो एकत्र या, फुलकट्टा आपल्यासाठी हे नवीन व्यासपीठ उत्पन्न होतंय. असा अर्जुन पटकन चटका देऊन जाईल.
प्रत्येक ओळीच्या पाठीमागे मग ती त्यांची ती कहाणी सांगत राहायची की हा शब्द का, हा तो शब्द का तिकडे टाकलाय वगैरे. आणि आम्ही <clears throat> चुकीचं काही मराठी बोललो, एक जरी शब्द चुकीचा बोललो तर <clears throat> ते परत मग त्यावरती भडकायचे की हा शब्द असा नाही आणि न बाळाचा नाही वगैरे वगैरे. म्हणजे मराठीबद्दल त्यांचं प्रेम खूप होतं आणि शब्द चुकलेच नाही पाहिजे बोलताना त्यांचं असं होतं.